उत्तर प्रदेशच्या बाराबंकी जिल्ह्यात एका पोलीस अधिकाऱ्यानं केलेल्या फसवणुकीचा गुन्हा उघडकीस आलाय. त्यानंतर त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधिकाऱ्यावर विभागीय कारवाई देखील केली जाऊ शकते. खरं तर जिल्हा गुन्हे नियंत्रण ब्युरो DCRBचे प्रभारी निरीक्षक अंगद प्रताप सिंह यांच्या विरोधात 1999मध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. नंतर या प्रकरणात आरोपपत्रही दाखल करण्यात आलं. मात्र या सगळ्यानंतरही आरोपी निरीक्षकानं खोटी माहिती देऊन पदोन्नती मिळवली. आता तपासात हे उघडकीस आलं आहे. त्यानंतर त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिहारमधील किशनगंजमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका पतीनं पत्नीने जेवणासाठी भाज्या न शिजवल्यामुळे पत्नीची निर्घृणपणे हत्या केली आहे. आरोपी पतीला अटक करण्यात आली आहे. पत्नीची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः 45 किलोमीटर अंतरावर किशनगंज सदर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला आणि त्यानं हत्येची कबुली देखील दिली. यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आहे. घटनेची माहिती मिळताच ठाकूरगंजचे SDPO Manglesh Kumar Singh देखील घटनास्थळी पोहोचले आणि घटनेची संपूर्ण माहिती गोळा केली. SDPO Manglesh Kumar Singh म्हणाले की मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय आणि लवकरच आरोपीला अटक केली जाईल. घटनेनंतर कुटुंबातील सदस्यांची अवस्था वाईट आहे. दिल्लीचे पर्यावरण मंत्री मनजिंदर सिंग सिरसा यांनी शनिवारी सांगितलं की राष्ट्रीय राजधानीतील पेट्रोल पंप 31 मार्च नंतर 15 वर्षांपेक्षा जुन्या वाहनांना पेट्रोल देणं बंद करतील. राष्ट्रीय राजधानीतील वायू प्रदूषण रोखण्यासाठी उपाययोजनांवर चर्चा करण्यासाठी अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर सिरसा म्हणाले की वाहनांमधून होणारे उत्सर्जन आणि प्रदूषण रोखण्यासाठी सरकार कठोर उपाययोजना करत आहे. या बैठकीत जुन्या वाहनांवर बंदी अनिवार्य, धूरविरोधी उपाययोजना आणि इलेक्ट्रिक सार्वजनिक वाहतुकीचा अवलंब यासह प्रमुख धोरणात्मक निर्णयांवरती लक्ष केंद्रित करण्यात आले. दिल्ली निवडणुकीत पराभव झाल्यानंतर देखील आम आदमी पक्षाच्या समस्या कमी होण्याची चिन्हे दिसत नाहीत. एकीकडे पक्षावर अनेक आरोप केले जात आहेत आणि या सगळ्यामध्ये भोपाळमधूनही एक वाईट बातमी समोर येते आहे. दिल्ली निवडणुकीनंतर त्याचा परिणाम मध्य प्रदेशमध्ये देखील दिसून आलाय. भोपाळमधील आम आदमी पक्षाच्या कार्यालयाला कुलूप लावण्यात आलंय. यामागील कारण ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल. मिळालेल्या माहितीनुसार भाडे न भरल्यामुळे घरमालकानं भोपाळमधील आम आदमी पक्षाच्या सुभाष कार्यालयाला कुलूप लावलंय. घरमालकाचं म्हणणं आहे की त्याला गेल्या 2 महिन्यांपासून भाडं मिळत नाहीये, म्हणूनच त्यानं ऑफिसला थेट कुलूप लावलं. महाराष्ट्रातील शनी शिंगणापूर येथील शनिदेवाच्या शिलांवर आजपासून ब्रँडेड तेल अर्पण केलं जाणार आहे. शनिदेवांच्या शिलेचं रक्षण करण्यासाठी मंदिर ट्रस्टनं ब्रँडेड तेल अर्पण करण्याचा निर्णय घेतलाय. ब्रँडेड तेल म्हणजे असं तेल की जे सरकारनं मान्यता दिलेलं खाद्यतेल आहे आणि तेलात असलेल्या सर्व घटकांची माहिती तेलाच्या बाटलीवर लिहिलेली आहे असते.
शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाच्या शिलाला तेलानं अभिषेक करण्याची परंपरा जवळपास 400 वर्षांपासून जुनी आहे. शनिदेवाचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविक दूरवरून तेल अर्पण करण्यासाठी येत असतात. तथापि कालांतराने विविध प्रकारच्या तेलांच्या वापरामुळे खडकाच्या संरचनेवर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे मंदिर ट्रस्ट आणि ग्रामसभेनं संयुक्तपणे निर्णय घेतला आहे की आतापासून अभिषेक करण्यासाठी फक्त ब्रँडेड खाद्यतेलच वापरले जाईल. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतील एका प्रसिद्ध विद्यापीठातून एक धक्कादायक घटना समोर येते. मुंबई विद्यापीठाने विद्यार्थ्यांना दिलेल्या प्रमाणपत्रांवर स्वतःचं नाव चुकीचं छापलंय. अनेकदा तुम्ही कुठेतरी ऐकलं असेल की प्रमाणपत्रावरील नाव चुकीचं आहे, परंतु मुंबई विद्यापीठानं प्रमाणपत्रावर स्वतःचंच नाव चुकीचं छापलंय. मुंबई विद्यापीठानं प्रमाणपत्रावर इंग्रजीत मुंबईऐवजी मुमाबाई लिहिलंय. मुंबई विद्यापीठानं दीक्षांत समारंभात सर्व विद्यार्थ्यांना मुमाबाई लिहिलेल्या पदव्या वाटल्यात, ज्यामुळे एकच गोंधळ उडाला. राजस्थानमधील बेवार जिल्ह्यातील बिजाईनगर पोलीस स्टेशन परिसरात मुस्लिम आरोपींनी 5 अल्पवयीन हिंदू मुलींवर केलेल्या लैंगिक अत्याचाराच्या विरोधात अजमेरमध्ये हिंदू संघटनांनी एक भव्य निषेध रॅली काढली आणि या प्रकरणाची सीबीआय चौकशीची मागणी देखील केली आहे. संघटनाच्या आवाहनावरून अजमेरमधील बाजारपेठ बंद राहिल्या आणि अजमेर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली आहे. या रॅली आणि निषेधात अजमेर दक्षिणच्या भाजप आमदार अनिता भादेल, अजमेर महानगरपालिकेचे उपमहापौर नीरज जैन, विश्व हिंदू परिषदेचे अनेक नेते आणि इतर हिंदू संघटना, बाजार संघटना सहभागी झाल्या होत्या. त्यांनी आरोप केला की अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केले जात होते आणि आरोपींनी पीडितांचे जबरदस्तीने धर्मांतर करण्याचा देखील प्रयत्न केलाय. त्यांनी आरोपींवर कडक कारवाई करण्याची आणि सर्व आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिली आहे. मध्य प्रदेश सरकार 2025-26 मध्ये 2600 रुपये प्रति क्विंटल दराने गहू खरेदी करेल. अन्नमंत्री गोविंद राजपूत यांनी डॉक्टर मोहन यादव यांचे आभार मानलेत आणि सांगितलं की 15 मार्चपासून संपूर्ण राज्यात गहू खरेदी सुरू होईल. अन्नमंत्री गोविंद राजपूत म्हणाले की गव्हाची कापणी पूर्ण न झाल्यानं आम्ही बाजारात येणाऱ्या गव्हाच्या आर्द्रतेमुळे भारत सरकारने निश्चित केलेल्या प्रमाणापेक्षा जास्त आर्द्रता असल्यानं शेतकऱ्यांना होणाऱ्या गैरसोयीपासून वाचवण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. मध्य प्रदेश सरकार शेतकऱ्यांना 175 रुपये बोनस देणार आहे. राजस्थानमधल्या बिजॉईनगर ब्लॅकमेल प्रकरणाविरुद्ध आता हिंदू संघटना रस्त्यावर उतरल्यात. ब्लॅकमेलिंग घोटाळ्याच्या विरोधात आज अजमेरमध्ये मोठा निषेध करण्यात आला.
राजस्थानमध्ये योगी मॉडेल अंतर्गत दोषींवर कारवाईसाठी घोषणा देखील देण्यात आल्या आहेत. रस्त्यांवर महिलांची गर्दी जमली होती. राजस्थानमध्ये योगी मॉडेल आणण्याची मागणी होतीये. महिला घोषणा देत आहेत. योगी सरकारप्रमाणेच दोषींवर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अल्पवयीन हिंदू मुलींवर केलेल्या घृणास्पद गुन्हा करणाऱ्यांना फाशी द्या अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. महिलांचं म्हणणं आहे की यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासारखी कारवाई केल्यानं गुन्हेगारांमध्ये भीती निर्माण होईल. पंजाबमधील तरण तारण जिल्ह्यातील खेडा गावात गुंड आणि पंजाब पोलिसांमध्ये चकमक झाली आहे. प्रत्युत्तरादाखल केलेल्या कारवाईत 2 गुन्हेगारांना गोळ्या घालण्यात आल्या आहेत. तरण तारणचे ACP Ajay Raj Singh म्हणाले की गुन्हेगार गोपी नंबरदारच्या संपर्कात होते. तो खेडा गावात येत होता. आज सकाळी पोलीस गस्त घालण्यासाठी जात असताना त्यांना माहिती मिळाली की काही संशयास्पद लोक खेडा गावात येत आहेत आणि त्यांना थांबवलं. त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी गोळीबार केला. छत्तीसगडमधील सुकमा जिल्ह्यात सुरक्षा दलांनी आज झालेल्या चकमकीत 2 नक्षलवादी ठार केलेत. पोलिसांनी सांगितलं की किस्ताराम पोलीस स्टेशन हद्दीत जंगलात सकाळी ही चकमक झाली, जिथे सुरक्षा कर्मचाऱ्यांचे एक संयुक्त पथक नक्षलविरोधी मोहिमेवर होते. सुकमाचे पोलीस अधीक्षक किरण चव्हाण म्हणाले की परिसरात माओवाद्यांच्या उपस्थितीच्या माहितीच्या आधारे शुक्रवारी सुरू करण्यात आलेल्या या कारवाईत जिल्हा राखीव रक्षक DRG आणि कोब्रा CRPFचे एक विशेष unit commando battalion for resolute ॲक्शनचे जवान सहभागी होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून 3 दिवसांच्या गुजरात दौऱ्यावरती आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपच्या मोठ्या विजयानंतर पंतप्रधान मोदींचा हा पहिलाच दौरा असणार आहे. ते आज संध्याकाळी उशिरा गुजरातला पोहोचतील. पंतप्रधान मोदी त्यांच्या 3 दिवसांच्या दौऱ्यात जुनागड जिल्ह्यातील सासन येथे राष्ट्रीय वन्यजीव मंडळाच्या बैठकीचे अध्यक्षस्थान करतील. अधिकाऱ्यांनी सांगितलं की पंतप्रधान मोदी रविवारी जामनगरमधील वांतारा या प्राण्यांच्या संगोपन केंद्राला भेट देतील आणि दुसऱ्या दिवशी जंगल सफारीचा आनंद देखील घेतील. अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.